नमस्कार. आपण सगळेच मराठीत बोलतो, पण कधीकधी छोटीशी चूक झाली की वाक्याचा अर्थच बदलतो, नाही का? मग ही अचूक वाक्य बनवण्यासाठी ना प्रयोग समजून घेणं खूप गरजेचं आहे. हा व्याकरणातला खरं तर असा एक नियम आहे जो वाक्याला योग्य आकार देतो. चला तर मग आज हा प्रयोग म्हणजे नेमकं काय आहे हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. आता स्क्रीनवरची ही दोन वाक्य बघा. समीर चित्र रंगवतो आणि स्वाती चित्र रंगवते. दोन्ही वाक्यांमध्ये काम तर एकच होते, चित्र रंगवण्याचं. पण क्रियापद बदललं. पाहिलं? रंगवतोचं रंगवते झालं. असं का झालं असेल? अहो, याच छोट्याशा बदलामागे मराठी व्याकरणातला तो महत्वाचा नियम लपलाय, ज्याला आपण प्रयोग म्हणतो. तर मग हा प्रयोग म्हणजे नक्की काय? एकदम सोपा आहे. वाक्यात तीन मुख्य खेळाडू असतात. कर्ता म्हणजे क्रिया करणारा, कर्म म्हणजे ज्याच्यावर क्रिया होते आणि क्रियापद म्हणजे ती क्रिया. तर ह्या तिघांमध्ये एक नातं असतं, एक रिलेशनशिप, आणि ह्याच नात्यामुळे क्रियापदाचं रूप ठरतं. ह्या नात्यालाच आपण व्याकरणात प्रयोग म्हणतो. म्हणजे बघा, क्रियापद बिचारं स्वतंत्र नाहीये, त्याला कोणीतरी कंट्रोल करतो. कधी वाक्यातला कर्ता त्याला आपल्या इशाऱ्यावर चालवतो, तर कधी कर्म. सोप्या भाषेत सांगायचं तर क्रियापदाचा बॉस कोण आहे, कर्ता की कर्म, हे ठरवणारा नियम म्हणजेच आपला प्रयोग. तर मग हे तर कळलं की प्रयोग म्हणजे काय. आता मराठी व्याकरणातनं या प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार आहेत. चला, आपण एक एक करून ते सगळे समजून घेऊया. चला तर सुरुवात करूया पहिल्या प्रकारापासून, कर्तरी प्रयोग. आता नावावरूनच थोडा अंदाज आला असेल, कर्तरी म्हणजे कर्त्याशी संबंधित. ह्या प्रयोगात वाक्याचा खरा हिरो असतो तो म्हणजे कर्ता. तीच आपली सुरुवातीची वाक्य आठवा. इथे बघा काय गंमत होते. जेव्हा कर्ता समीर म्हणजे पुल्लिंगी होता, तेव्हा क्रियापद होतं रंगवतो. पण आपण कर्ता बदलून स्वाती केला, म्हणजे स्त्रीलिंगी, तर क्रियापद लगेच बदलून रंगवते झालं. याचा अर्थ काय? तर इथे क्रियापदाची सगळी सूत्र, सगळा कंट्रोल पूर्णपणे कर्त्याच्या हातात आहे. मग कर्तरी प्रयोग ओळखायचा कसा? त्याची काही वैशिष्ट्ये आहेत. पहिलं म्हणजे कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो, म्हणजे त्याला कुठलाही प्रत्यय म्हणजे ने, ला असं काही लागलेलं नसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, क्रियापद कर्त्याच्या मनाप्रमाणे चालतं, म्हणजे कर्त्याचं लिंग, वचन, पुरुष बदलला की क्रियापदही बदलतं. थोडक्यात काय, तर इथे कर्ताच बॉस आहे. चला, आता दुसऱ्या प्रकाराकडे जाऊया. हा आहे कर्मणी प्रयोग आणि नावावरूनच कळतंय की इथे सगळा फोकस कर्त्यावरून शिफ्ट होऊन कर्माकडे जातो. हे उदाहरण बघा, म्हणजे लगेच लक्षात येईल. पहिलं वाक्य आहे, केशवने सदरा खरेदी केला. इथे कर्म म्हणजे सदरा पुल्लिंगी आहे, म्हणून क्रियापद झालं केला. आता दुसरं वाक्य बघा, केशवने विजार खरेदी केली. कर्ता तोच आहे, केशवने, पण कर्म बदललं, विजार, जे स्त्रीलिंगी आहे. आणि बघा, क्रियापद लगेच बदलून केली झालं. म्हणजे इथे कर्त्याचा काही संबंध नाही, सगळा खेळ कर्माचा आहे.
कर्मणी प्रयोगाचे नियम काय आहेत? हे कर्तरीपेक्षा थोडे वेगळे आहेत. इथे कर्त्याला बहुतेक वेळा ने, ए, शी असा तृतीया विभक्तीचा प्रत्यय लागलेला असतो. कर्म मात्र प्रथमा विभक्तीतच असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, क्रियापद कोणाचं ऐकतं तर कर्माचं. क्रियापद कर्माच्या लिंग आणि वचनानुसार बदलतं, कर्त्यानुसार अजिबात नाही. आणि आता वळूया तिसऱ्या आणि शेवटच्या प्रकाराकडे, भावे प्रयोग. हा प्रकार जरा वेगळाच आहे. तो ना कर्त्याचा ऐकतो ना कर्माचं. तो दोघांपासून पूर्णपणे स्वतंत्र असतो. एक उदाहरण पाहूया. सैनिकाने शत्रूला सीमेवर रोखले. यातलं क्रियापद आहे रोखले. आता गंमत अशी आहे की या क्रियापदावर कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाचा काहीही परिणाम होत नाही. ते एकदम फिक्स, स्थिर राहतं. विश्वास बसत नाहीये? मग हे बघा. आपण कर्ता बदलूया. सैनिकाने ऐवजी अनेक वचनी सैनिकांनी करू. आणि कर्म पण बदलूया, शत्रूला ऐवजी शत्रूंना करू. कर्ता आणि कर्म दोन्ही अनेक वचनी केले. पण क्रियापद बघा, ते रोखले असंच राहिलं, ते अजिबात बदललं नाही. म्हणजे तुम्ही कितीही बदल करा, क्रियापद आपल्या जागेवर ठाम राहतं. हेच तर भावे प्रयोगाचं मुख्य वैशिष्ट्य आहे. क्रियापद न कर्त्यानुसार बदलतं न कर्मानुसार. त्याचा एक ठरलेला फॉर्म आहे. ते नेहमी तृतीय पुरुषी, नपुंसकलिंगी आणि एकवचनीच राहतं. एकदम स्वतंत्र, आत्मनिर्भर. चला, आतापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकाच ठिकाणी बघूया. म्हणजे या तिन्ही प्रकारांमधला फरक अगदी आरशासारखा स्पष्ट दिसेल. या तक्त्यामध्ये बघा, सगळं सार आहे. कर्तरी प्रयोगात क्रियापदाचा रिमोट कंट्रोल असतो कर्त्याकडे, कर्मणी प्रयोगात तोच रिमोट जातो कर्माकडे, आणि भावे प्रयोगात, भावे प्रयोगात क्रियापद स्वतःच स्वतःचा मालक असतो, तो कोणाचंच ऐकत नाही. हाच या तिघांमधला सगळ्यात मोठा आणि मूळ फरक आहे. तर मग पुन्हा त्या मूळ प्रश्नावर येऊया. क्रियापदाचा राजा कोण? कर्ता, कर्म की कोणीच नाही? आता आपल्याला उत्तर माहीत आहे. कर्तरी प्रयोगात राजा आहे कर्ता, कर्मणी प्रयोगात राजा आहे कर्म, आणि भावे प्रयोगात तिथे क्रियापद स्वतःच राजा आहे. आणि जाता जाता एक छोटासा विचार. आज दिवसभरात आपण जे काही बोललो किंवा जे काही ऐकलं, त्यात कोणता प्रयोग सगळ्यात जास्त वापरला गेला असेल? जरा विचार करून बघा, आपलं बोलणं तपासून बघा. हे उत्तर शोधायला लागलात ना की मराठी भाषेची खरी मजा अनुभवायला मिळेल.